येऊन अण्णांनी आमचा सन्मान केला.
दरवर्षी अण्णा आम्हाला साडी चोळी देऊन सन्मान केला. आमचा आनंद झाला, आमचा आनंद झाला, आनंद झाला दरवर्षी.
त्यामुळे मी आदिवासी समाजाच्या सर्व आदिवासी बांधवांना मी आदिवासी समाजाच्या सर्व आदिवासी बांधवांना
सर्व जनतेला
सर्व जनतेला शुभेच्छा देत आहे.
यावर्षी 9 ऑगस्ट त्याच्यानंतर या ठिकाणी रक्षाबंधन आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत, शेड्यूल कास्ट असतील, आणखी भटके विमुक्त जाती जमातीचे लोक असतील, ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा हा सण जो आहे अतिशय आनंदानं उत्साहानं या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत.
आज रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे, आदिवासी दिन पण आहे आणि आमचे सर्व आदिवासी बांधव सगळे जमा झालेला आहे. आम्ही दरवर्षी रक्षाबंधन आणि भाऊबीज अण्णाच्या दारात साजरी करतो. सर्वांची लाडकी आहे. आणि आम्ही आतापर्यंत जे नेते झाले त्या नेत्यांच्या दारात एकही आमचा आदिवासी आदिवासी समाजासाठी अण्णा एवढे लाडके आहेत की त्यांचे तळागाळापासून छोटे मोठे प्रश्न कसलेही असले तरी आमचे अण्णा सोडवतात. आणि म्हणून कसलीही अडचण आली तरी अण्णाच्या दारात आमचा आदिवासी समाज येतो आणि आदराने आणि प्रेमाने अण्णांच्या दारात अण्णांच्या प्रेमासाठी रक्षाबंधन आणि भाऊबीज आज एकलव्याची जयंती आहे आणि आदिवासी जयंती आहे आणि रक्षाबंधन आहे. तिन्ही सणांचा एक संगम आल्यामुळे सर्व आदिवासी बांधव इथे जमलेला आहे.